आज आपण tiffin recipe बघणार आहोत. ही झटपट तयार होईल, ही म्हणजे सफेद वाटाण्याची भाजी, सुकी भाजी, त्याला तुम्ही उसळसुद्धा म्हणू शकता. खूप टेस्टी लागणारी आहे. सकाळच्या गडबडीत झटपट अशी होणारी ही भाजी आहे. चला रेसिपीला सुरुवात करूया, कशी बनवायची आहे ते. सकाळी सकाळी सर्वांनाच घाई असते आणि या सकाळच्या घाई गडबडीत झटपट होईल अशी टिफिनची भाजी आपण बघूया. पौष्टिकसुद्धा आहे आणि झटपट होईल, तुम्हाला वेळसुद्धा लागणार नाही. चला रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी हे वाटाणे मी रात्रभर भिजत टाकलेले होते. हे सफेद वाटाणे आहेत, छान असे भिजलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि आता आपण हे कुकरला लावून घेऊया. 2 शिट्ट्या याच्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. कुकरमध्ये आपण टाकून घेऊया आणि वाटाणे बुडेल एवढं आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि 2 शिट्ट्या आपल्याला काढायच्या आहेत, म्हणजे आपली भाजी झटपट तयार होईल. पाणी टाकून घेतलेलं आहे. आता झाकण लावूया आणि गॅसवर ठेवून देऊया. थोडंसं मीठ टाकलेलं आहे, मीठ आपण मिक्स करूया आणि झाकण लावून आपल्याला गॅसवरती शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करूया. कुकर आपण ठेवून देऊया गॅसवरती. इकडे मी कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, लसण ठेचलेला, थोडेसे मसाले, मीठ आणि कढीपत्ता, कोथिंबीर घेतलेली आहे. हे सर्व आपण आता फोडणीसाठी वापरणार आहोत. आपली फोडणी तयार होईपर्यंत आपले वाटाणेसुद्धा शिजतील. इकडे पॅन ठेवला आहे गरम करायला, त्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे आणि मोहरी टाकलेली आहे. मोहरी छान तडतडली आहे आणि त्यामध्ये जिरंसुद्धा टाकलेलं आहे. जिरं फुलल्यानंतर त्यामध्ये आपण ठेचलेला लसण टाकून घेऊया आणि लसूण थोडासा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे आणि गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे. आपल्याला मस्त अशी खमंग फोडणी करून घ्यायची आहे. लसणाचा कलर चेंज झालेला आहे. तर त्यामध्ये आपण कापलेला कांदा टाकून घेऊया. कांदा छान असा गुलाबीसर रंग येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. तेलामध्ये पूर्ण याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपण छान असा परतून घेऊया. कांदा लवकर भाजण्यासाठी याच्यात थोडंसं आपण मीठ टाकून घेणार आहोत. मिठामुळे कांदा लवकर भाजतो, वेळ कमी लागतो. आता आपण ही हिरवी मिरची घेतली आहे, मधून थोडीशी कट केलेली आहे आणि थोडासा कढीपत्तासुद्धा यामध्ये टाकून घेतला. कांदा आता आपला भाजत आलेलाच आहे आणि आता यामध्ये आपण टाकून घेऊया टोमॅटो. छान आपलं हे सर्व आता हे साहित्य भाजलेलं आहे. टोमॅटो टाकून देते आणि टोमॅटोसुद्धा छान आपल्याला यामध्ये मऊ होईपर्यंत परतायचा आहे. आता हे आपण असंच ठेवून देऊया साईडला, तोपर्यंत आपले वाटाणे शिजले आहे का ते बघूया. कुकरच्या मी 2 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहे. पाहू शकता तुम्ही, मस्त असे आपले हे वाटाणे शिजलेले आहेत. वाटाणा दबला आहे म्हणजे शिजलेला आहे आपला. आणि तोपर्यंत आपलं टोमॅटोसुद्धा छान असा मऊ झालेला असेल, तुम्ही पाहू शकता. आणि यामध्ये आता आपण घेतलेले मसाले टाकूया. मसाले तुमच्या आवडीनुसार तुम्ही वापरू शकता. मी कांदा मसाला, गरम मसाला, लाल तिखट, हळद हे सर्व वापरलेलं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही मसाले कोणतेही घेऊ शकता. आणि मसाले छान आपले तेलामध्ये परतून घ्यायचे आहे. थोडंसं तेल सुटेपर्यंत आपण हे परतून घेऊया.
छान आपल्या या फोडणीला तेल सुटलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता यामध्ये आपण शिजून घेतलेले वाटाणे टाकायचे आहे सर्व आपल्याला. तुम्हाला सुकी हवी असेल तर तुम्ही ते पाणी न टाकता करू शकता. आता मी सर्व यामध्ये टाकून घेते आधी वाटाणे आणि मिक्स करून घेऊया. तुम्ही पाहू शकता किती छान दिसत आहे आपले हे. खूप टेस्टी अशी भाजी लागते, एकदम पौष्टिकसुद्धा आहे. आता मिक्स करून घेते. सर्व मसाले या वाटाण्यामध्ये मिक्स झाले पाहिजे आणि 2 मिनिटे असेच ठेवून देऊया आपण. आणि जे वाटाणे शिजलेलं पाणी आहे ते पाणी यामध्ये आपण टाकून देऊया थोडंसं, अगदी थोडंसं टाकायचं आहे आपल्याला. तुम्हाला जास्त मऊ नसेल आवडत तुम्ही नाही टाकलं तरी चालेल. मी थोडंसं टाकलेलं आहे आणि मिक्स करून आपण यावरती झाकण ठेवूया. फक्त 2च मिनिटे हे छान शिजून घेऊया पाणी आटेपर्यंत. पाणी टाकल्यामुळे काय होतं, हे मसाले आहेत ते आतपर्यंत आपल्या वाटाण्यामध्ये मुरतील आणि भाजी एकदम चविष्ट लागेल. फक्त 2 ते 3 मिनिटे आपल्याला झाकण ठेवायचं आहे पाणी आटेपर्यंत. आणि जे पाणी उरलं असेल तुमचं वाटाण्याचं शिजलेलं तर तुम्ही दुसऱ्या भाजीमध्ये किंवा पोळी बनवतो आपण चपाती त्यामध्ये सुद्धा भिजवण्यासाठी वापरू शकता चपातीच्या पिठामध्ये. आणि हे पाहू शकता तुम्ही छान अशी आपलं ही उसळ तयार झालेली आहे. आपण आता एका डिशमध्ये काढून घेऊया. आपली टिफिनसाठी ही tiffin recipe तयार झालेली आहे, एकदम भन्नाट लागणारी चविष्ट अशी. यावरती थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि छान अशी मिक्स करून घेऊया. तयार आहे आपली झटपट होणारी अशी टिफिन भाजी. मंडळी, तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून ठेवा आणि त्या शेजारी बेल आयकन दाबून ऑलवर क्लिक करा, म्हणजे जेव्हा जेव्हा मी व्हिडिओ टाकेल तेव्हा तेव्हा तुमच्यापर्यंत मोबाईलवर माझ्या व्हिडिओचे अपडेट येईल. असे छान छान रेसिपी तुम्हाला बघायला मिळतील आणि शिकायलासुद्धा मिळतील. आपली तयार आहे ही भाजी. आजची ही वाटाण्याची उसळची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून जरूर कळवा मंडळी. आजची रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. भेटूया अशा छान छान झमझमीत चमचमीत भन्नाट रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय मंडळी.